भारत माता की जय. हर हर
बांगलादेशमधील हिंदू धर्मियांवरील अत्याचार थांबवण्याच्या मागणीसाठी आमदार सुलभा गणपत गायकवाड यांच्या संयोजनाने सकल हिंदू समाजातर्फे कल्याण पूर्वेत रिलॅक्स गार्डन नांदिवली ते चक्कीनाका असा जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात भारतीय जनता पार्टी, विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, इस्कॉन, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, हिंदू जागरण मंच अशा विविध संस्था सहभागी झाल्या होत्या. बांगलादेशातील मुस्लिम कट्टरवाद्यांकडून हिंदू आणि अन्य अल्पसंख्याक समुदायांवर गंभीर अत्याचार केले जात आहेत. मंदिरे, घरे आणि दुकाने पेटवून दिली जात आहेत. हिंदू महिलांवर अमानवी अत्याचार होत आहेत. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने याची दखल घ्यावी. हिंदू समाजावर होणारा अत्याचार थांबवावे आणि इस्कॉनच्या साधूंची तात्काळ मुक्तता करावी आदी मागण्या या जनआक्रोश मोर्चात फलकाद्वारे करण्यात आल्या. या जनआक्रोश मोर्चाला सर्व हिंदू धर्मियांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. मोर्चामध्ये एकवटलेल्या हजारो हिंदू बांधवांनी हाती भगवे ध्वज आणि बांगलादेश विरोधातील फलक झळकावले. या मोर्चात आमदार सुलभा गणपत गायकवाड, जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, कल्याण पूर्व मंडळ अध्यक्ष संजय मोरे, माजी उपमहापौर मोरेश्वर भोईर, नगर संघ संचालक डॉक्टर उमेश कापूसकर, इस्कॉन महंत सारंगधरी दास, हिंदू सेवा संघ पूर्व संघचालक डॉक्टर विवेक मोडक, निशा सिंग तसेच सर्व संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि असंख्य हिंदू बंधू भगिनी उपस्थित होते.